इचलकरंजीतील डीकेटीईच्या कॉम्प्युटर सायन्स विभागातील विद्यार्थ्यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ओला आणि सुका कचरा विलगीकरण व्यवस्थापन प्रकल्प विकसित केलाय. सादिया गोरवाडे, प्रेषिता कांबळे, शिवानी कांबळे, कुणाल जाधव, अभिनंदन मिडगे, ओंकार चौगले अशी त्या विद्यार्थ्यांची नावं आहेत. त्यांना प्राध्यापक वा. एम. कांबळे यांचं मार्गदर्शन लाभलंय. सद्यस्थितीतील कचऱ्याच्या विलगीकरणाच्या गंभीर समस्येवर या विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण उपाय योजल्याबद्दल त्यांचं अभिनंदन होत आहे. बऱ्याचदा कचऱ्या कुंड्यांमध्ये सुका आणि ओला कचरा एकत्र टाकला जात असल्यानं अस्वच्छता आणि दुर्गंधी पसरते. त्यामुळं साथीचे आजार पसरतात. या समस्येचा विचार करून कॉम्प्युटर सायन्स विभागातील विद्यार्थ्यांनी डीकेटीईच्या आयडिया लॅबमध्ये संगणक कार्यप्रणालीचा वापर करून सुका आणि ओला कचरा विलगीकरण व्यवस्थापनाचा प्रकल्प तयार केलाय. या प्रकल्पात मानवविरहित स्वयंचलित ओला आणि सुका कचऱ्याचं वर्गीकरण केलं जातं. त्यामध्ये IoT आधारित मॉइश्चर सेन्सर वापरण्यात आले असून IR sensor हा डस्टबिनमधील कचऱ्याची पातळी ओळखून मायक्रो कंट्रोलरद्वारे इंटेल गॅलिलिओ या IoT डिव्हाइसला सिग्नल पाठवते. त्यामुळं कचरा कुंड्या ओसंडून वाहणार नाहीत आणि अस्वच्छता, दुर्गंधी पसरणार नाही. त्याशिवाय नागरिकांचं आरोग्य सुरक्षित राहण्यास मदत होणार आहे. या प्रकल्पामुळं कचऱ्याचं विलगीकरण करता येत असल्यामुळं त्याचा पुनर्वापर करणं आणि पुढं जाऊन खत निर्मिती करता येणार आहे. हा प्रकल्प विकसित करणाऱ्या विद्यार्थ्यांना डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी शुभेच्छा दिल्या. हा प्रकल्प पूर्णत्वासाठी संचालिका डॉक्टर LS. Admuthe, doctor UJ. Patil, विभाग प्रमुख डॉक्टर DV. Kodwad, PM. गवळी यांचं सहकार्य लाभलंय.